राज्यावर दुहेरी संकट. 11 ते 15 जानेवारी दरम्यान राज्यात अवकाळी पाऊस. राज्यात ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर बातमी, पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारं घंटीचं बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. हवामान विभागानं राज्यातील हवामानासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट दिली आहे. राज्यात थंडीचा कडाका मोठ्या प्रमाणात वाढलाय, त्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसलाय. अशातच आता हवामान विभागानं शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाचा अलर्ट दिलाय. राज्यात थंडीचा कडाका पुढचे 3 दिवस कायम राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रात मात्र तापमानाचा पारा 10 अंशाहून खाली आला आहे. मात्र आगामी 2 दिवस थंडीचा जोर वाढणार असला तरी 11 जानेवारीपासून जिल्ह्यात पुन्हा पावसाचा अंदाज वर्तवलाय. दरम्यान 11 ते 15 जानेवारीपर्यंत पुन्हा जिल्ह्यात ढगाळ वातावरण निर्माण होऊन पावसाची शक्यता आहे. तर त्यानंतर 18 जानेवारीपासून पुन्हा जिल्ह्यात थंडीचा जोर वाढण्याची शक्यता असल्याचा अंदाज भारतीय हवामान खात्यानं दिलाय. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.